सोलापूर शहरात आज पहाटे पाच वाजल्यापासून मुसळधार पावसानं हजेरी लावली. अवघ्या दोन तासांच्या या जोरदार पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालं. अनेक भागात रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचलं असून काही ठिकाणी रस्त्यांचे नालेच झाले आहेत. शहरातील चौक, पार्क परिसर, रहिवासी वस्त्या आणि इतर भागांमध्ये पावसाचं पाणी घरांमध्ये शिरल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. विशेषतः सोलापूरच्या पार्क परिसरात, चौकात आणि इतर सखल भागात वाहत्या पाण्यातून आपली वाहनं काढताना वाहनधारकांना कसरत करावी लागली. अनेक दुचाकीस्वार पाण्यात अडकले. काही वाहनांचे इंजिन बंद पडल्याचीही माहिती आहे. काही नागरिकांनी सोशल मीडियावर या पावसाचे व्हिडिओ आणि फोटो शेअर करून परिस्थितीची माहिती दिली.